पाच मिनिटात विदाऊट गॅरंटर, नो डॉक्युमेंट पन्नास हजारांचं कर्ज देत आहेत.
आरबीआयचा गव्हर्नर माझा मामाच आहे ना, वाटेल तसं कर्ज वाटायला.
हाय गाईज, मी कपिल, प्लॅनेट मराठीवर तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आता आपण आहोत शिवाजी पार्कात आणि आपल्या सोबत असणारे नवीन येणारा cinema from China with love या सिनेमाची संपूर्ण टीम, तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप स्वागत. हे सगळे नवीन कलाकार आहेत आणि या सगळ्यांनी, या नवीन पिढीने येऊन एक वेगळा विषय, एक सध्याचा ज्वलंत विषय मोठ्या पडद्यावर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांचा प्रयत्न त्यांच्या ट्रेलरमधून दिसतोय, त्यांनी केलेली मेहनत दिसते. कारण रोज तुम्ही बातम्यांमध्ये वाचत असाल ऑनलाईन फ्रॉडच्या घटना, ऑनलाईन फ्रॉडच्या गोष्टी, आणि ह्याच सगळा जो सार आहे सिनेमातून मांडण्याचा प्रयत्न सगळ्यांनी केला आहे. अनिकेत, खूप खूप स्वागत तुझं. हा खरंच खूप भयानक विषय आहे. म्हणजे जेव्हा आम्ही या गोष्टी पेपरात वाचतो, टी व्हीवर बघतो, माध्यमांमध्ये बघतो, तेव्हा आमच्या पण अंगावर काटा येतो.
हो.
तर कसं सुचलं तुला हा विषय नेमका आणि सगळी प्रोसेस कशी सुरू झाली आणि हे सगळे कसे तुझ्यासोबत जोडत गेले?
तर अ, विषय सुचला म्हणण्यापेक्षा की अ, एका मित्रासोबत हे मग घडलं माझ्या आणि बरेच दिवस तो डिस्टर्ब होता यामध्ये आणि कॉल वगैरे करत होता, पण ती अ, काही रिलेशन नव्हतं बऱ्याचशा गोष्टींचं की त्याच्या बोलण्यामध्ये तारतम्य वाटत नव्हतं. बर बरेच दिवस तसं झालं. त्यानंतर थोडा तो कट ऑफ झाला माझ्यापासून आणि एक दिवस सडनली भेटला मला. त्यावेळी तो व्यवस्थित वाटला. तो त्याला म्हटलं, अरे काय विषय होता? म्हटलं एक विषय सांगायचा आहे तुला की जो म्हटलं मी ओपनली जास्त बोलू शकत नाही, पण ते अ, माझी फॅमिली लाईफ लाईफ डिस्टर्ब झाली आहे, फायनान्शियली थोडासा प्रॉब्लेममध्ये आलो मी, बऱ्याचशा गोष्टी घडल्या. मग त्याने मला हे सांगितलं की माझ्यासोबत हे हे घडलं आणि ह्यामध्ये जे काय अ, ज्या फेजमधनं मी गेलोय ते जर लोकांसमोर जास्तीत जास्त आलं तर बरं होईल. कारण मी आधीपासून शॉर्ट फिल्म करत होतो, मी ऍक्टिंग एक सात आठ वर्षापासून करतोय. तर अ, त्याला असं वाटलं की एक एखादी शॉर्ट फिल्म क्रिएट करून तू लोकांसमोर हे मांडू शकतो का? तर म्हटलं यार हा विषय खूप मोठा आहे आणि शॉर्ट फिल्म बनेल ठीक आहे, नो इश्यू त्यात काय, पण हा वॉस्ट थोड्याशा मोठ्या स्केलला जर झाला तर तो अजून लोकांपर्यंत पोहोचेल आणि त्याची अ, व्याप्ती वाढेल त्या विषयाची. मग त्याच्यानंतर मी साधारण सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये अ, त्याच्या एकट्याच्या गोष्टींवरती डिपेंड न राहता मी माझी इंडिव्हिज्युअल रिसर्च चालू केली. प्रत्यक्ष लोकांना भेटलो, काही लोकांना मी फेसबुकवरती ग्रुप्स असतात काही काही, तर मी तिथं पोस्ट केलं की अशी अशी एक रिक्वायरमेंट आहे की हे जर कोणासोबत घडलं असेल तर त्यांनी प्लीज मला डीएम करा, माझा कॉन्टॅक्ट नंबर दिला.
हम्म, हम्म.
काही लोकांनी तसं फोन केला. अ, काही पेपर कटिंग्स आहेत की ज्या अवेलेबल आहेत बऱ्याच पोर्टलवरती, त्या त्या वाचल्या मी. सायबर क्राईमच्या ऑफिसला गेलो पुण्यामध्ये, तिकडं काही मला त्यांनी कटिंग्स दिल्या की बाबा हे असं असं साधारण चालतं. मग त्याच्यानंतर मग तेवीस दोन हजार तेवीस सप्टेंबरमध्ये लिहायला चालू केलं आणि दोन हजार चोवीस तेवीस जानेवारीला स्टोरी रजिस्टर झाली माझी. मे मध्ये आम्ही शूट संपवलं आणि आता आम्ही रिलीज करतो.
सिनेमाचं नाव खूप इंटरेस्टिंग आहे, म्हणजे ते नावच एवढं कॅची आहे की फटकन अरे काहीतरी वेगळं बघायला मिळणार असं प्रेक्षकांना वाटतंय.
जी.
तर ते नाव कसं सुचलं तुला?
अच्छा, नाव सर नाव सुचायचं कसं आहे की जे कर्ज देणारे ॲप्स आहेत हे काही सगळेच फ्रॉड नाही आहेत, पण जे फ्रॉड होते हे मॅक्सिमम चायना फंडेड होते.
हम्म.
त्यामुळं मी ते नाव दिलं की फ्रॉम चायना विथ लव्ह, कारण त्याचा बेस बऱ्याच बऱ्यापैकी हा चायनीज आहे, तिकडचे लोकां थ्रू ऑपरेट केले जातात. असं नाही की शंभर टक्के ती काही लोक दुर्दैवाने आपल्या इकडची पण त्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. आणि तसे पुरावे आहेत, पेपरमध्ये ते न्यूज आलेले आहेत की आर एस आर एस झालेली आहेत, बऱ्याचशा मोठ्या अमाऊंट आहेत त्या.
हो.
तर ते पैसा सगळा बाहेर जाताना सुद्धा ते सुद्धा रॅकेट पोलिसांनी बस्ट केलेत. तर त्यामुळे ते नाव दिलं की फ्रॉम चायना विथ लव्ह.
अ, गायत्री हाय.
हाय.
ट्रेलर खूप इंटरेस्टिंग झाला आहे. एका अशा स्टोरीचा भाग बनणं म्हणजे खूप मोठी गोष्ट असते की ज्या घटना घडतात दररोज आपण बघतो, सोशल मीडिया सध्या खूप प्रभावी माध्यम झालं आहे, त्याच्यावर आपण ते वाचतो. तर अशा एका स्टोरीचा भाग बनणं खूप मोठी गोष्ट आहे. तर कसं तुला अप्रोच केलं अनिकेतने आणि कशी ही स्टोरी सुरू झाली?
अंकुश अ, दादांसोबत काम केलं होतं मी देव माणूसला. सो त्यांनी असं सांगितलं की अनिकेत आहे, आमची टीम आहे आणि आम्ही असा एक अ, विषय करतोय. आणि दुर्दैवानं मला तो अनुभव स्वतः पर्सनली होता, <laughs> त्यामुळे मला <laughs> माझ्यासोबत एक फ्रॉड झाला होता.
हो हो.
आणि मला असं झालं की हो, याबद्दल बोललं तर गेलंच पाहिजे. आणि जे त्यांचं म्हणणं होतं की याबद्दल बोललं जात नाही, मला तर असं काही शरम सुद्धा नाहीये, पण नाही जात, खरंच नाही जात बोललं की आपल्याला दहा रुपयाची भाजी जरी खराब निघाली तर आपण पटकन बोलून जातो, अरे यार भाजी खराब निघाली. पण असं माझं तर चांगला अमाऊंट गेली होती, पण मलाही असं झालं होतं की नाही अं, बोललं जात. आणि अं, आपण पोलीस कंप्लेंट नाही करू शकत, कारण की आपल्याकडे काहीच पुरावे नसतात.
हो.
नंबर जे असतात ते इतके फ्लक्च्युएटिंग असतात की आपल्याला परत अं, त्यांना आपण कॉन्टॅक्ट नाही करू शकत. सो काय आपल्याकडे पर्याय असतो?
आणि एक भीती पण असते.
हो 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 नाही, मी गेले होते पोलीस स्टेशनला.
हो.
हो, पण त्यानंतर सुद्धा असं झालं की तुम्ही सुशिक्षित असून तुम्हाला कसं काय या गोष्टी नाही माहित आहेत, तर नाही माहित आहेत. तर जे नाही माहित जे होतं डोक्यामध्ये, तर मला असं वाटतं त्याला उत्तर देणारा हा सिनेमा आहे. आणि त्यामुळे आपणच त्याच्यापासून कसं लांब राहिलं पाहिजे किंवा आपण कसं स्वतःला ब- सुजाण नागरिक म्हणून अ, सांभाळलं पाहिजे, तर त्यासाठी हा सिनेमा नक्की बघा. आणि खूप मेहनती टीम आहे, खूपच मेहनती टीम आहे. शांतपणे खूप छान अ, गोष्ट सगळ्यांना माहिती होतं, सगळ्यांचं म्हणणं गोष्ट सांगणं होतं, बाकी कसलाही विचार न करता सगळ्यांनी खूप चांगला वेळ दिला आणि अ, मज्जा आली काम करताना.
हो.
माझं खूप कमी दिवस होतं, पण तरी अ, अ, अनिकेतच्या अभिमन्यूच्या बहिणीचं कॅरेक्टर मी करते. पण तो जो एक भाग असतो की अ, जेव्हा माणूस चुकतो तेव्हा प्रत्येकाला एक असतं की पाहिलं चुकलास ना, असं जे असतं. पण बहीण म्हटल्यावर जे असतं की ठीक आहे चुकलास, पण let it be, आपण करूया त्याच्यावरती काहीतरी.
करूया करूया.
सो तो एक भाग माझ्यासाठी वेगळा होता, कारण मी पण खूप स्ट्रिक्ट असल्यामुळे मला असं झालं की अरे हा पण एक अप्रोच आहे खरं, की आपण चुकलो तरी आपण म्हणू शकतो की it's okay, चुकतं असं.
पण जेव्हा अशा घटना घडतात, म्हणजे आमच्या पण बऱ्याच जवळच्या, मी मगाशी अनिकेतला पण बोललो, तर ती एक भीती तुमची याला सगळ्यात जास्त कारणीभूत असते.
हो.
तुम्ही बोललं पाहिजे. जर तुम्ही बोलला नाही तर तुम्ही दबावात याल, काहीतरी कट वेडवाकडं पाऊल उचलाल.
हो, हो.
त्यापेक्षा न घाबरता बोललं तर या गोष्टी सॉर्ट होऊ शकतात. काय वाटतं?
हो, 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 बोललंच पाहिजे. म्हणजे आ- आप- आपापसात बोलण्यापेक्षा ज्यां- ज्यांचे कॉल येत आहेत किंवा ज्यांच्याकडनं धमकी येते त्यांनाही ते ठणकावून सांगणं खूप गरजेचं आहे की it's okay, तुम्हाला जे करायचं ते करा, आम्ही काही घाबरणार नाही आहोत. भलेही आपण घाबरत असू, पण घाबरत घाबरत हे बोलणं खूप गरजेचं आहे. सो हा, बोललं तर पाहिजे. ते कुठल्याही कुठल्याही बाबतीत असेल, आपल्याला जे वाटतं ते तर बोललंच पाहिजे. हो.
डार्क साईड दाखवण्याचा प्रयत्न केलाय ना?
हो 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 हो. मुळात अ, सिनेमाची गोष्ट अ, अनिकेतने सांगितलं कशी सुचली, काय झाली. अ, अनिकेत पूर्वी शॉर्ट फिल्म वगैरे करायचा, त्याच्याबरोबर मी पण आहे. आणि करता करता त्याला असं सुचलं की आपल्याला हा सिनेमा करायचा आहे. त्याच्यावर डिस्कशन झालं, ते लिखाण वगैरे सगळ्या गोष्टी झाल्या. आणि माझ्या डोक्यात होतं की ही गोष्ट जे व्यावसायिक अ, निर्माते आहेत किंवा दिग्दर्शक आहेत ते व्यावसायिक दृष्टीचा विचार करून करतात, नको अशी गोष्ट पाहिजे तशी. पण ही जी डेअरिंग आहे ना अनिकेतची, आणि एक वाईब्स असताना चांगले, वेगळा विषय घेतल्यावर लोकांपर्यंत मांडल्यावर तो नक्की लोकांपर्यंत जाणार, हे असतं ना चांगुलपणा डोक्यातला, तो होता. आणि त्यामुळे त्याच्यावर सर्च केलं त्यांनी, सुरू केलं काम. आणि खरंच अ, गायत्री जशी म्हटली, सगळ्यांनी टीमवर्क जे केलं ना, खूप अफलातून काम केलंय. कलाकारांची कामं सुद्धा भारी आहे, टेक्निशियननी उत्तम काम केलेत. आणि हो हो आणि एक नंबर काम झालंय सगळ्यांचं.
हो, ते ट्रेलर मधून दिसतंय, ट्रेलर खूप सॉलिड झाला.
आणि मी छोटासा भाग आहे त्याच्यात. <laughs> अ, असं झालंय, छान झालं.
अ, एक युवा पिढीकडनं एक चांगला प्रयत्न या सिनेमातून केला. तुम्ही सगळे यंग आहात, एकत्र आला आहात, या सिनेमाच्या निमित्ताने अनिकेतच्या पाठीशी उभे राहिला आहात. तुम्हा सगळ्यांसाठी आहे की कसा अनुभव होता, ही प्रोसेस कशी सुरू झाली आणि टेक्निकली सिनेमा खूप स्ट्रॉंग दिसतोय आणि कोण ऐकायचं नसतं, हे सगळ्यांनी एकत्र येऊन केलं तर त्याच्या गोष्टी शक्य होतात, तर त्याबद्दल मला ऐकायला आवडेल.
अ, मी अ, अनिकेतच्या गर्लफ्रेंडचं कॅरेक्टर करते. ॲक्च्युली आम्ही आधी पण खूप प्रोजेक्ट केले सोबत. आमचं काही ना काही चालूच असतं धडपड म्हणजे. अनिकेत खूप धडपडी आहे की हे करायचं ते करायचं, नवीन विषय घेऊन यायचे. तर हा सोशल सब्जेक्ट आहे, तर त्याने याच्यावर खूप मेहनत घेतली आणि अ, आम्ही सर्व एक टीम आहोत. कायम आमचा प्रयत्न चालू असतो काही ना काही करण्याचा. तर अ, विषय खूप छान आहे, अ, ज्वलंत विषय आहे. आता खूप अशा घडामोडी घडत आहेत की अ, लोकांची फसवणूक खूप इझिली होतीये, कारण ॲक्सेस आहे, फोन आहे जवळ, तुम्ही लगेच अप्लाय करता कुठलीही गोष्ट, कुठलाही विचार न करता. तर अ, लोकांनी नक्की हा चित्रपट पाहावा.
अ, विषय असा आहे की आपल्या दहा लोकांपैकी नऊ लोकांना तरी स्पॅम कॉल आलेले असतात आणि प्रत्येक जण कधी ना कधीतरी ह्या गोष्टीतून गेलेला असतो की कोणी फसतं कोणी फसत नाही.
हम्म, हम्म.
पण हा जो स्कॅम आहे याच्यात याची दाहकता इतकी भयानक आहे ना की ती तुम्हाला फिल्म पाहिल्यानंतर कळेलच की काय होतं. पण माझा स्वतःचा एक मित्र आहे, तो पण या सगळ्या याच्यात अडकलाय आणि जेव्हा अनिकेतने हा विषय आमच्या समोर मांडला तेव्हा आम्हाला खरंच वाटलं की अरे नाही यार, हे हा एक सोशल इश्यू आहे, हे व्हायलाच पाहिजे, काही ना काहीतरी कोणीतरी याला मांडायलाच पाहिजे. तर मग आम्ही तो मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि प्रयत्न करतोय की चांगल्या चांगल्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत तो पोहोचायला पाहिजे, बस एवढंच.
गेल्या अनेक वर्षांपासून खूप अ, खास मित्र असल्यामुळं अनिकेत आणि आम्ही अ, अनेक कामं आम्ही एकत्र केली आणि अ, ज्यावेळी एक दिवस अनिकेत बोलला की बाबा अशा अशा विषयावर आपण एक प्रोजेक्ट करतोय, तर मग ज्यावेळी ती गोष्ट पूर्ण ऐकली त्यानंतर कळलं की कारण ऑलरेडी माझ्या एक दोन तीन मित्रांबरोबर हा स्कॅम ऑलरेडी झाला होता आणि ते कुठल्या सिच्युएशनमधून जात होते, काय टेन्शन होते, काय ब- दबावाखाली ते राहत होते, हे सगळं मी माझ्या डोळ्यांनी बघितलं होतं. त्याच्यामुळे म्हटलं अरे हा विषय चांगला आहे, आपण करूयात. आणि अ, ज्यावेळी आम्ही शूटिंग केलं, पूर्ण झालं, शूटिंग करत असताना पण एक सरासरी दहा मधल्या आठ लोकांनी आम्हाला हेच सांगितलं की हे माझ्यासोबत झाले, माझ्या ब- काकासोबत झाले, मामासोबत झाले, मित्रासोबत झाले. म्हणजे इतकी प्रचंड दाहकता आणि गंभीरता आजकाल या विषयाची आहे. कारण माणूस म्हणजे स्वतःहून अ, किंवा जाणून बुजून या गोष्टीत पडत नसतो, काहीतरी मजबुरी असते, काहीतरी प्रॉब्लेम्स असतात की ज्यामुळे ह्या वाटेला जावं लागतं आणि मग त्याच्यानंतर ही अशी वेळ आपल्यावर येते. तर हा सगळा दाहक प्रकार आणि ही सगळी एक अ, काय म्हणतो आपण, एक सामाजिक संदेश म्हणू आपण, हा देण्याचा आम्ही यातून अ, प्रयत्न केलेला आहे.
अ- अनिकेत, आता प्रत्येकाशी बोलताना तुझ्याच टीम मधल्या दोघा तिघांना हे अनुभव आलेले आहेत, त्यांच्या जवळच्यांना आलेले आहेत. अ, काल परवा मुंबईत पण ही घटना घडली, अटल सेतूने एकाने आत्महत्या केली, ते शिक्षक होते, या ज्याच्याला कंट्रोल. तर ॲज अ तुला पर्सनली काय वाटतं की जेव्हा ह्या घटना घडतात, जसं मग अशी गायत्री पण म्हटली, आपण व्यक्त झाला पाहिजे. आपल्या आजूबाजूलाच त्या बऱ्याच व्यक्तीत, म्हणजे आ- माझ्या पण आजूबाजूला बऱ्याच व्यक्ती त्या ह्याच्यात अडकल्या होत्या आणि तो त्रास आपण ज- मी जवळून बघितलाय, त्यांनी जवळून बघितलाय. तर तुला पर्सनली काय वाटतं की आपण व्यक्त झालं पाहिजे किंवा याच्यावरती सोल्युशन देऊ? कारण जर आता आम्ही बोललो होतो, आम्हाला सोल्युशन निघालं, तुम्ही बाहेर पडलो, पण जर तुम्ही बोललाच नाही तर तुम्ही अडकाल आणि तुम्ही काहीतरी वेडवाकडे पाऊल उचलाल.
हा, अ, तर काय होतं ना सर की अ, अ, हे जे सायबर crime किंवा फ्रॉड हे बरेच प्रकारचे आहेत. त्यामध्ये काय ते आता आले डिजिटल अरेस्ट वगैरे, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. पण आपण जो फिल्ममध्ये कव्हर केलाय ना तो लोन ॲपचा प्रकार आहे.
हम्म.
तर जसं मी सांगितलं की हे मॅक्सिमम ॲप्स हे चायना बेस आहेत.
बरेच आहेत, हो, हो.
हा, म्हणजे अर्थात काही लिगल सुद्धा आहेत त्यात, काही सगळ्यांना ह्यामध्ये आम्ही गोवत नाही की बाबा सगळे आहेत. पण सर काय होतं विषय ना की जेव्हा एखादा माणूस यामध्ये अडकतो तो पहिला आहे ना अ, फायनान्शियली डिस्टर्ब होतो, त्याच्यानंतर फॅमिली दुरावते आणि नंतर तो सोशली डिस्टर्ब होतो.
हो.
आणि सगळ्यात काय होतं की एक सर्वसामान्य माणूस, आणि ह्यातलं असं काही नाहीये ना सर की प्रत्येक माणूस मजा म्हणूनच त्यामधनं लोन घेत असेल, त्याची अडचण असेल आणि इझी वे असं वाटतं की यार हे इझिली मिळतं, किंवा बऱ्याचदा की बऱ्याचशा बँकांमध्ये जावं लागतं किंवा होत नाही किंवा तेवढे अमाऊंट इझिली मिळत नाही, त्याला खूप वेळ लागतो, इन्स्टंटली मिळतं, पण ते इन्स्टंटच जास्त घातक असतं.
बरोबर. अडचण आहे, बरोबर.
म्हणजे ज्या प्रकारे त्या लोकांना साधारण आपण असं म्हणूयात की एक त्या लोकांचा आहे ना रिकव्हरीचा साधारण एक स्टँडर्ड प्रोटोकॉल आहे, जो मी अभ्यासला तो बऱ्याच ठिकाणी तसाच आहे. त्यामुळे मी ते सांगत नाही कसा आहे तो तुम्हाला फिल्ममध्ये दिसेल. त्या लोकांचं कॉल सेंटर कसं चालतं, त्याचे डिपार्टमेंट कसे असतात, हे सुद्धा मी फिल्ममध्ये दाखवलं. आणि प्रयत्न करताना हाच केलेला आहे की एंड पॉझिटिव्ह नोटवर आहे. फक्त एवढंच आहे की जसं तुम्ही सांगितलं की व्यक्त काय होतं ना की आता समजा तुम्ही माझे खूप जवळचे मित्र आहात, पण माझ्या मनामध्ये भीती असते यार हा नावं ठेवेल, हा हसेल आपल्यावरती, कारण हे काय फालतूगिरीमध्ये अडकलाय असतो. तर ऐकून घेणाऱ्या लोकांची संख्या खूप कमी आहे. जनरली ज्यावेळी हे गोष्ट घडतात एखाद्या व्यक्तीसोबत तर ना सरसकट त्यालाच कल्प्रिट धरलं जातं की नाही तुझीच काहीतरी चूक असेल. त्याला समजून घेणं खूप गरजेचं आहे. आणि हा काय खूप असा काय त्यांनी मोठा गुन्हा केला असं नाही ना, त्याची गरज होती, त्या बिचारा अडकला होता फायनान्शियल स्टेटमध्ये, त्यातनं घेतलं. मग ती एक एक स्टेप कधी कधी म्हणजे आत्महत्येपर्यंत जाते. हे कालचं तुम्ही उदाहरण जे बघितलं त्याच्यावरनं तुम्हाला कळतं. आणि आणि असं अजिबात समजू नका की ह्याच्यामध्ये एक ठराविक वर्ग किंवा एक ठराविक फायनान्शियल वर्ग अडकलेला आहे. ह्याच्यामध्ये सुशिक्षित लोक सुद्धा आहेत, त्यामध्ये गृहिणी सुद्धा आहेत.
हो हो सुशिक्षितच जास्त आहेत, सुशिक्षितच जास्त आहेत.
हा, कारण मोबाईलचा यूज जास्त आहे, यामध्ये गृहिणी सुद्धा आहेत ज्या बिचाऱ्या काही गोष्टीसाठी कर्ज घेतात आणि मग नंतर जे काय त्यांच्या मागे चालू होतं आणि त्यातल्या त्यात थोडंसं लेडीज असल्यामुळे त्यांना घाबरवायचं प्रमाण वाढू शकतं, कारण शेवटी आबरूला स्त्री घाबरते आणि घाबरले म्हणजे जनरली होतं हे सगळं की सर्वसामान्य स्त्री घाबरते त्या गोष्टीला, तर मग त्याचाच हे लोक फायदा उचलतात.
हो हो हो.
व्यक्त होणं खूप गरजेचं आहे, पण ज्यावेळी त्याला कुठला सपोर्ट नाही मिळत तर मग व्यक्त काय होणार ना, असं होतं. फिल्ममध्ये पण एक तो पॉईंट, एक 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 सीन किंवा एक तो टर्न आम्ही दाखवलाय की त्यालाच कल्प्रिट धरलं जातं, त्याचं कुठलीही गोष्ट ऐकून घेतली जात नाही, सरसकट की बाबा नाही तुझ्यामुळं असं असं घडले, तूच त्याला कल्प्रिट आहेस.
अ, हिंदीमध्ये अ, असं बऱ्याच गोष्टी वेब सिरीज आल्या त्या विषयावरती, म्हणजे दिल्लीपासून काही ठिकाणा अंतरावरती एक गाव आहे, तिथे मोठंच्या मोठं रॅकेट आहे.
हो बरोबर, हो बरोबर,
मराठीत तसा असा असा प्रयत्न आतापर्यंत करण्यात आला नाहीये, त्यामुळे वेगळा विषय मराठीत ठरतोय की ज्याच्यावर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करण्यात आलाय.
जी बरोबर.
मला सॉरी
सर हा नाही ठीक आहे.
नाही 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 दोघांसाठी पण.
मला असं वाटतं अ, भाषेचा विषय नाही, पण जेव्हा आपण वेगळे प्रयत्न करतो तर तो ऑडियन्स पण अ, तसा रिस्पॉन्स मिळायला हवा ना. सो आम्ही खूपच हिंमत करून, इवन म्हणजे अनिकेतने खूप हिंमत करून हा प्रयत्न केलाय. तो चांगला झालाय वाईट झालाय हा मुद्दा वेगळाच आहे, पण जसं तू म्हणालास की भा- वेगवेगळ्या भाषेत वेगवेगळे प्रयोग होतात आणि आपला अ, म्हणजे आप- आपण जे आहोत मराठी अ, भाषिक जे आहोत ते प्रयत्न सुद्धा आपण खूप अ, म- कौतुकानं बघतो, कुठल्याही भाषेतले असतील ते, म- फक्त हिंदी नाही, पण मराठी भाषेत जेव्हा असे प्रयोग होतात तेव्हा ते आपण ऍटलिस्ट पाहूयात की ते बरे झालेत की नाही, इथपर्यंत पण लोक येत नाहीयेत. सो I don't know याचं रिझन काय असावं, आ- आम्ही कुठे कमी पडतोय का, किंवा जसं तू म्हणालास की वेगळा विषय म्हणून मग लोक घाबरतायत का बघायला की अरे ही लव्ह स्टोरी नाहीये, त्याच्यामध्ये डुशुम डुशुम असं काही नाही होतंय किंवा असं खूप ग्लॅमर नाहीये.
बरोबर. हा हा काही नाही.
पण गोष्ट काय माध्यम आहे हे, कला माध्यम हे, हे सिनेमा काय माध्यम आहे, आम- आमची गोष्ट तर ऐका. तुम न- नंतर तुम आम्ही सांगू शकतो की बाबा हे नाही बरोबर झालंय, आम- आपण परत ग्रो करू. सो मला असं वाटतं ते एक रिझन असू शकतं की मराठी भाषेमध्ये इतकं आकुंचित झालंय ना सगळं की ब- नवीन विषय आल्यावरती तेवढा रिस्पॉन्स तर मिळायला पाहिजे ऑडियन्स कडून.
आणि सर काय होतं की जसं तुम्ही म्हणाला की काही वेब सिरीज आल्या तर त्यावरती आधारित वाटू नये म्हणून त्या वेब सिरीज मी दोन दोन वेळा पाहिल्या, पण त्याचं आणि ह्याचं काही कनेक्शन नाही. त्यामध्ये पूर्ण वेगळा विषय, त्यामध्ये स्टोरी लाईन वेगळी आणि ही फिल्ममध्ये आपल्या फिल्ममध्ये स्टोरी लाईन कम्प्लीट वेगळी. एक स्टोरी काय होतं बऱ्याचदा एका व्यक्ती व्यक्ती एका व्यक्ती किंवा एका विषयावरती केंद्रित झाली की ती स्लो वाटायला लागते. त्यासाठी फिल्ममध्ये एकच गाणं ठेवलंय आम्ही की जो फ्लो मेंटेन राहिला, जे एंगेजमेंट आहे तर राहिली पाहिजे. कारण मेसेज असला की लोकांना असं वाटतं की ह्याच्यामध्ये काहीतरी प्रवचन टाईप मोठे मोठे डायलॉग आणि असं असं अजिबात नाही. आणि हे जे माझे सहकारी आहेत त्यामध्ये आता एक प्रसाद म्हणून माझा मित्र आहे, सुरुवातीपासून माझ्यासोबत होतो, तो आता आलेला नाहीये. आणि वसुदेव म्हणून आहे, तर तो ऍक्च्युली सिनेमॅटोग्राफर आहे, पण एक प्रोजेक्टचं जवळीक असल्यामुळे त्याने प्रोडक्शन पण थोडंफार सांभाळलं. तर तो इथं असता तरी कॅमेरा समोर आला नसता, कारण कॅमेरा समोर आला की त्याला घाम त्याला जमत नाही. तर ही बहिणीचं कॅरेक्टर आहे. आता मांडेकर मामांचं जे आतापर्यंत जे कॅरेक्टर झाले तर त्यातला पूर्ण ब्रेक आहे कॅरेक्टर, आणि त्यांनी पण ते लिहिले पेलले एकदम सडन, एकदम एकदम सटल की एक थोडासा खडूस पण मनाने चांगला घरमालक कसा असतो तो टिपिकल त्यांनी दाखवलाय. सोनाली माझी गर्लफ्रेंड दाखवली, तिचं त्याच्यामध्ये नाव नेहा आहे. ती कॉर्पोरेट ऑफिसमध्ये असते, तिला माहिती असतं मी कोण आहे कसा आहे, तरी ती त्याला मदत करत असते, त्याला समजून घेत असते. पण एका सर्टन पॉईंटला की नाही बाबा हे तू काहीतरी उद्योग केलाय, जसं मी म्हणालो तसं की तू काहीतरी उद्योग केलाय, आता माझ्याकडे तेवढी कॅपॅसिटी नाही मदत करायची. मग हर्षल, त्याचंही नाव फिल्ममधलं नाव हर्षलच आहे, तो बँकर दाखवलाय. आणि निलेश, काय होतं की त्याचं तो माझा कलिग दाखवलाय एका म्हणजे माझ्या फार्मा कंपनीमधला, आणि तो माझ्याकडनं पैसे उसने घेतो आणि त्यानंतर जे काय सुरू होतं ते पूर्ण फिल्ममध्ये. आणि जरी आज आता समजा गायत्री आणि मामांचं काम हे तेवढा त्यांना हे आहे, म्हणजे काय म्हणतो आपण त्यांना एक्सपोजर तेवढं मिळालं, पण हे तिघं झाले किंवा प्रसाद आहे माझा मित्र किंवा मी स्वतः, की तुम्ही फिल्म बघितलीत ना, मला एका पॉइंटलाही दाखवा की हे कलाकार नवीन आहेत, तुम्हाला एकाही पॉइंटला जाणवणार नाही, कारण काम भरपूर केलं, फक्त तेवढं एक्सपोजर मिळालं नाही आतापर्यंत.
ते ट्रेलर मधून दिसतोच आहे ना, कॉन्फिडंट दिसतोय.
हा बरोबर, हा ते तुम्हाला जास्त आणि तुमच्या डोळ्याखालनं रोज नवीन नवीन काहीतरी जात असतं तर ते तुम्हाला जास्त समजेल.
असं साधारण स्टोरी. आणि प्रयत्न हाच केला की यार आपण काहीतरी, जसं गायत्री म्हणाली, सगळ्यांचाही ते विषय होता की यार टिपिकलपणा नको. त्यामुळं मग ते काय होतं की अर्- अर्धा टिपिकल करतात त्यांना मी नावं ठेवत नाही, ते त्यांचं ज्याच्या त्याचं विजन आहे. की मग मला ह्यांनी विचारलं किंवा एखाद्याला सांगायचं तर काय सांगायचं, आमच्या फिल्ममध्ये राजकारण नाहीये, आमच्या फिल्ममध्ये जातीपातीची भांडणं नाही, आमच्या फिल्ममध्ये दोन वेगळ्या जातीचे लोक प्रेमात पडतात आणि त्यावरनं होणारा धिंगाणा तो नाहीये, बांधा बांधाने स्लो मोशन मध्ये पळणारी हिरो हिरोईन पण नाहीये. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो की अं, काय म्हणतो आपण, रोमॅन्स, तो रोमॅन्स पण नाहीये की जो जनरली असतो की मग ते तो रोमॅन्स अशा स्टोरीमध्ये आला किंवा ते विनाकारण एखादं गाणं घातलं गेलं की ते स्टोरीचा ट्रॅक चेंज करतो. मला ते नव्हतं पाहिजे सुरुवातीपासून, म्हणून हे सगळं केलं. आणि ज्या ज्या लोकांना आम्ही प्रिव्ह्यू दाखवला त्यांचं मत आलं की नाही, तुमची स्टोरी खरंच वेगळी, की ते फक्त तू सांगत नव्हतास तर ते आहेच म्हणजे ओरिजिनल. मग त्यामुळं ते थोडंफार कुठेतरी सॅटिस्फाय, आम्ही सगळेच म्हणतोय आमचं चांगलं झालं, पण शेवटी चौथ्या त्रयस्थ व्यक्तीने ते सांगितलं पाहिजे ना की खरंच चांगलं झालं. तर आता तिथपर्यंत आम्ही आलो रिलीज पर्यंत.
खूप चांगला प्रयत्न तुम्ही सगळ्यांनी केला आहे आणि डेअरिंग लागते असा विषय मोठ्या पडद्यावर होणार, ते पण मराठीत. ती डेअरिंग तुम्ही सगळ्यांनी केली आहे आणि तुमची मेहनत ट्रेलरमधून दिसते. फिल्मला पण भरघोस यश मिळो या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आणि wish you all the best.
Thank you thank you thank you thank you sir, आम्हाला बोलवल्याबद्दल तुमचे प्लॅनेट मराठीचे आभार. आणि फिल्म तुम्ही पण बघा सर.
नक्की नक्की, thank you.
<laughs> Thank you sir.